निजामपूरचे सुधीर पवार यांचा शिवसेना उपतालुका प्रमुख पदाचा राजीनामा. माणगाव येथील पत्रकार परिषदेत सुधीर पवार यांनी केली अधिकृत घोषणा. माणगाव तालुक्यातील निजामपूर येथील सुधीर दत्तूशेठ पवार यांनी शिवसेना उपतालुका प्रमुख पदाचा राजीनामा देत असल्याचे अधिकृत घोषणा माणगाव येथील अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय या ठिकाणी सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना सुधीर पवार यांनी सांगितले की, मी शिवसेना पक्षाचा उपतालुका प्रमुख असतानाही गेली काही महिन्यांपासून मला पक्षामार्फत होत असलेल्या विविध विकास कामांची भूमिपूजनं व उद्घाटने या कार्यक्रमांतून वेळोवेळी डावलले जात होते. मंत्री भरतशेठ गोगावले यांनीही माझ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. निजामपूर विभागातील शिवसेना पक्षाची अंतर्गत असणारी गटबाजी याला कंटाळून मी पक्षाच्या उपतालुका प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे. माझी पुढची राजकीय भूमिका याबद्दल सांगायचे झाले तर मागील दोन जिल्हा परिषद निवडणुकांत आम्ही पवार कुटुंबियांनी चंद्रकांत गोपाळ व द्रौपदी पवार यांना निवडून आणण्यासाठी फार मोठे योगदान दिले. यापुढे जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यावर पुन्हा मी पत्रकार परिषद घेऊन माझी पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करेन असे सांगितले. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे कोकण विभाग प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, मिलिंद फोंडके, ज्येष्ठ नेते सिराज परदेसी, राष्ट्रवादीचे माणगाव शहर प्रमुख सुनील पवार, विरेश एरुणकर आदी मान्यवर उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजीद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.